आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. कोणत्याही मोबाईल खरेदीवर जिंका ऍक्टिवा स्कूटी. हो हो हो, हे अगदी खरं आहे. जिंका ऍक्टिवा स्कूटी, त्यासोबतच मिळवा खूप सारे बक्षिसे.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
तेल नाही, तूप नाही, पणतीमध्ये पाणी ग.
झिरो डाऊन पेमेंटवर घ्या आपल्या आवडीचा मोबाईल. लवकर आपल्या शॉपला भेट देऊन जिंका ऍक्टिवा स्कूटी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
आता विचार करायची वेळ नाही, आता वेळ आहे ऍक्टिवा स्कूटी जिंकण्याची. हो हो, हीच अगदी योग्य वेळ आहे ऍक्टिवा स्कूटी जिंकण्याची.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या.